तालुक्यातील सोनेवाडी भोजापूर येथील ग्रामस्थ गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे पुरते हैराण झाले असून त्यामुळे शेती पिकाचे देखील अतोनात नुकसान होत आहे. अक्षरशः दहा दहा मिनिटांनी लाईट ये जा करीत असून त्याबाबत दापूर येथील वीज वितरण कंपनीच्या शाखेत तक्रार व निवेदन देण्यास गेलेल्या ग्रामस्थांना येथील गलथान कारभाराला सामोरे जाण्याची वेळ आली आहे. येथील शाखेचे अधिकारी गैरहजर असल्याने या ठिकाणी वायरमन संजय वाणी यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार ग्रामस्थांचे निवेदन घेण्यास नकार दिल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सोनेवाडीच्या सदस्यांसह सिन्नर येथील वीज वितरण कार्यालयावर मोर्चा नेत येथील अधिकारी वर्गाला निवेदन देऊन सदरील समस्या त्वरित सोडवावी अशी मागणी केली. अन्यथा येत्या चोवीस जून रोजी सिन्नर अकोले मार्गावर शेतकऱ्यांकडून रस्ता रोकोचा इशारा देत पुढील होणाऱ्या परिणामास वीज वितरण कार्यालय जबाबदार असेल असा इशारा यावेळी सोनेवाडीचे माजी सरपंच कैलास शहाणे, सरपंच राम पथवे, उपसरपंच गणेश रावले, योगेश परदेशी, तंटामुक्ती अध्यक्ष लहानू सहाणे, सौरभ देशमुख, माजी तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद रावले, बेलदार समाज संघ महाराष्ट्र सदस्य विजय मोहिते, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब मेंगाळ, प्रकाश देशमुख, संजय सहाणे, संतोष आदमे, गणेश आदमे, विक्रम देशमुख, पंकज कुलते आदींसह ग्रामस्थांनी दिला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आमच्या सोनेवाडी गावाला जी लाईट दिवसा चार दिवस असते, बारा ते आठ, ते आमची दहा दहा मिनिटाला लाईट हाप होत असते आणि दहा दहा मिनटं कायमच लाईट हाप असताना मोटरी चालती नाही, लोक गरके घालू घालू मोटर चालू करायला थकून जातात. वायरमनला फोन करा तर वायरमन म्हणतो लाईट फॉल्ट आहे, अमकं आहे तमकं आहे, ते त्याचे त्याचेच गाणे रंगीत राहतो. आणि त्यानंतर आम्ही रातपाळी करून पाहिल्या, रातपाळीला तेच बारा वाजता लाईट येते, दोन वाजता हाप होते, परत चार वाजता लाईट येत असते. हे मुद्दामून ते हाप करतात. खरं यांचं ते काहीतरी कुठंतरी पाणी मुरत आहे, हे पाणी मुरल्यामुळं सोनेवाडी गावा अन्याय होतोय आणि या अन्यायामुळं सोनेवाडीचे ग्रामस्थ संतापलेले आहे. आणि म्हणून आम्ही आज इथं सिन्नरला, आता दापूरला गेलो पहिलं, तिथं आमचं नियोजन घेतलं नाही, त्यांनी हातसुद्धा लावला नाही त्या पत्राला. तिथून आम्ही सिन्नरला आलो, सिन्नरला साहेब भेटले नाही, मग आम्ही तिथं त्याची पोच घेतली आणि आम्हाला याचा कुठंतरी फायदा नाही झाला तर आम्ही शुक्रवारी रस्त्यावर आंदोलन करणार आहे, याची त्यांनी नोंद घेतली घ्यावा, रस्ता रोको आंदोलन होईल.
आज आम्ही सर्व सोनेवाडी ग्रामस्थ सिन्नर महावितरणच्या दरबारी आलो. यापूर्वी येता येता आम्ही दापूर आमचं जे सबस्टेशन आहे तिथे आम्ही गेलो असता आमचं निवेदन साधं स्वीकारलं पण नाही, या गोष्टीची खेद आणि या गोष्टीचा तीव्र शब्दात मी निषेध पण करतो.
कारण कोणत्याही ऑफिसमध्ये गेलं तर साधा शिपाई जरी असेल तर त्यांनी ते निवेदन स्वीकारावं आणि त्याच्यावरती पोच द्यावी. परंतु दापूर कक्षांतर्गत जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत ते तर त्या दरबारी नव्हतेच, परंतु त्यांचे खालच्या स्तरावरचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत तेही नाही. मग आम्ही त्यानंतर आमचे स्थानिक वायरमॅन आहेत त्यांना आम्ही कॉल केला. कॉल केल्यानंतर ते तिथं आले, परंतु आम्हाला त्यांनी पण त्यांच्या वरिष्ठांच्या आदेशाने असं त्यांनी आम्ही आम्हाला सांगितलं का मला पोच द्यायला नकार दिलेला आहे आणि मी तुम्हाला कृप-, कृपया पोच देऊ शकत नाही. तर या गोष्टीचा कुठेतरी खेद वाटतो आणि कुठंतरी निश्चित महावितरणाचा कारभार हा भोंगळ कारभार आहे हे शंभर टक्के दिसून येतं. सोनेवाडी ग्रामस्थ एक तर अल्पभूधारक शेतकरी, जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकरी अल्पभूधारक आहे, त्यांचा पोटाचा उदरनिर्वाह तेवढ्याच शेतीवरती होतो आणि त्याच्यातही असं जर होत असेल, एक तर निसर्गाने संकट आणि त्यामध्ये हे असं लाईटीचं असं, आमचा एक संशय असा आहे का बुवा निश्चित जे धरण क्षेत्र आहे त्या धरण क्षेत्रावरतून, आता मला फार खोलवर जायचं नाही, परंतु अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर इरिगेशन डिपार्टमेंट जे काही पाणी परवाने असतात ते बंद असतात, परंतु मग ह्या धरण धरणाच्या भागामध्ये ज्या काही विहिरी आहे त्या त्याच्या नावे हे महावितरण तिथून लाईट दिली जाते आणि दोन सेक्शनमध्ये दिलं जातं. त्याच्यामध्ये दिवसा तर नाहीच नाही, परंतु रातचे पण नाही. आता शेतकऱ्यांना रात्री रात्रीची पण लाईट तिथून मिळत नाही. तर आमचा एक आरोप आहे सोनेवाडी ग्रामस्थांचा का निश्चित याच्यामध्ये कुठेतरी आर्थिक व्यवहार हा होत असावा असा एक आमचा अंदाज आरोप आहे. या गोष्टीची दखल ही निश्चित या स्तरावरती घेण्यात यावी. एक अजून पण आमची शंका आहे का दिवसा जी सिंगल फेज टाकली जाते त्याच्यामध्ये ही बऱ्याच प्रमाणामध्ये धरण भागामध्ये सिंगल फेजच्या मोटरी पण टाकलेल्या आहेत असा एक आमचा आरोप पण आहे आणि एक शंका पण आहे का तिथे सिंगल फेजवरती सिंगल सिंगल फेज मोटरी चालतात, त्यामुळे या गोष्टी होत आहे. आणि जे सोनेवाडीने सन दोन हजार तेरा साली जे काही आम्ही एक आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये हे मुद्दे आमचे होतेच. जर तुमच्याकडे जर लोड शिल्लक नाही तर तुम्ही कोटेशन पण का मंजूर करतात, ह्या बी आमच्या शंका आहे. तर तसंच पुनश्च एकदा सोनेवाडीनं आंदोलन करण्याची मनस्थिती पण आम्ही बाळगली आहे. त्याच्या अगोदर आम्ही तेवीस तारखेला आम्ही सिन्नर अकोला रस्त्यावरती आमचं निवेदनाचं जर दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात असं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याचीच कृपया महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे या तुमच्या एस सी एन न्यूजच्या माध्यमातून पण इरिगेशन डिपार्टमेंटला पण आम्ही विनंती करतो की त्यांनी कुठेतरी त्यांच्या कारभारावरती वचक अशी ठेवावी.
नमस्कार. आज आम्ही आमचा लाईट प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे. सदर आमचे क्षेत्र अल्पभूधारक असल्यामुळे, थोडे थोडे असल्यामुळे तेवढं एक आम्हाला आठ तास लाईट द्यायचं आश्वासन महावितरणाचं असताना अ, एक दहा दहा मिनिटाला लाईट ट्रिप होते, सिंगल फेससुद्धा लाईट व्यवस्थित दिलेली जात नाही. त्या विषयावर आम्ही आज आम्हाला एक दोन महिन्यापासून हा त्रास आम्ही सहन करत आहोत. हा त्रास सहन करत असताना आम्हाला सदर अ, आपल्या डिपार्टमेंटचे अधिकारी काही टाळाटाळ करून काहीतरी लाईट फॉल्ट आहे, सिन्नरवरून लाईट कट झाली, तेहतीस किवी बंद झाली असे उत्तरं देतात. आणि सदर आम्ही दापूर आमचं M S C B substation असल्यामुळं आम्ही तिथं आलो. त्यावेळेस सदर साहेब तिथं आम्हाला न भेटल्यामुळं त्यांनी आमचं काय निवेदन स्वीकारलं नाही. आणि तिथं आमचे स्थानिक वायरमॅन आहे, त्यांनी पण वरिष्ठांच्या आधी अ, वरिष्ठांच्या सूचनेनुसार त्यांनी निवेदन घेतलं नाही. आम्ही सदर सिन्नर अ, डिव्हिजनला आलो डिव्हिजनला आलो असता इथं पण साहेबांची आमची भेट झालेली नाही आहे. त्या विषयावर असं सरळ साहेबांनी याच्यात लक्ष घालून आमचं जो आहे तो आमच्या अन्याय अन्याय होऊ राहिला त्याच्यावर लक्ष जर नाही त्यांनी व्यवस्थित लक्ष जर नाही दिलं, सदर आम्ही चोवीस चोवीस सहा दोन हजार तेवीस रोजी वार दिनांक आम्ही सदर सिन्नर अकोले बायपासवर आम्ही सदर अ, रोडवर सदर रास्ता रोको करणार आहोत असं तुम्हाला अ, सांगू सांगू इच्छितो. आंदोलन करणार आहोत.